मायणी आदत मैदानाचा गट क्रमांक 20 सुटलाय. गट क्रमांक 20 मध्ये आज आपल्याला उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा मित्रांनो पळताना दिसला. गाडीवरती नेहमीप्रमाणे आप्पा ड्रायव्हर कारुंडे होते. नेहमीच टॉपच ड्रायव्हिंग करतात, टॉपच्या गाड्यांवरती दिसतात आपल्याला आप्पा ड्रायव्हर. आणि बघताय, तुफान असा स्पीड लागलाय मित्रांनो गाडीला आणि गाडीनं गटपास केलाय. परंतु साईडच्या गाडीनं सुद्धा खूप सुंदर अशी लढत दिली, कारण कंदूरचा राजा मित्रांनो टॉपचा आहे, त्याच्यामुळे साईडला गाडी पळाली. त्याच गाडीत सुद्धा खूप खूप अभिनंदन. जरी गाडीची हार झाली तरी गाडी खूप सुंदर पळाली. तर कंदूरचा राजा मित्रांनो गट पास झाला. तसेच मथुर सोबत पळालेल्या पिल्लू म्हणजे पुष्पराज. तर मित्रांनो, पुष्पराज आणि वाटेगावकरांचा बादल, पब्लिकचा भितार मित्रांनो, ही सुद्धा गाडी गट क्रमांक 7 मध्ये गट पास झाली. तुफान स्पीड लागलाय मित्रांनो. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.